नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुलाने सावत्र आईला प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत पाहिलं आणि त्यानंतर दोघांनी मिळून चिमुकल्याला अखेर संपवलं. पुढे जे काही घडलं आहे ते आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण ही दुर्दैवी घटना ऐकण्यापूर्वी तुम्ही जर CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सावत्र आई आणि तिच्या प्रियकराने मिळून सावत्र मुलाची हत्या केली आहे. चिमुकल्याने सावत्र आई आणि तिच्या प्रियकराला एकत्र पाहिले. यामुळे दोघांनी मिळून चिमुकल्याचा गळा दाबून हत्या केली आणि मृतदेह घरातील एका पेटीत लपवून ठेवला. ही धक्कादायक घटना हापूर जिल्ह्यातील एका गावात घडली आहे. या प्रकरणी हापूर न्यायालयाने 5 वर्षाच्या मुलाच्या हत्येप्रकरणी सावत्र आई आणि महिलेच्या प्रियकराला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. यासोबतच दोषींना प्रत्येकी 25,000 रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला आहे. जिल्हा पोलीस प्रवक्त्यांनी सांगितले की 20 फेब्रुवारी 2020 रोजी बहादूरगड पोलीस स्टेशन हद्दीतील पासवाडा गावात 5 वर्षीय मारूफने त्याची सावत्र आई शबानाला तिच्या प्रियकर नसीरसोबत घरी आक्षेपार्ह स्थितीत पाहिले होते. आपलं गुपित उघड होईल या भीतीने शबाना आणि नसीरने मारूफचा गळा दाबून हत्या केली. एवढेच नाही तर मारूफची हत्या केल्यानंतर मृतदेह घरातील एका पेटीत लपवून ठेवला. पोलिसांनी या घटनेसंदर्भात सांगितलं की मृत मुलाचे वडील फकरू यांनी या घटनेबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. यानंतर पोलीस पथकाने या प्रकरणाचा तपास सुरू केला. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी सावत्र आई आणि तिच्या प्रियकराविरोधात गुन्हा दाखल केला, तसेच त्यांना अटकही केली. 12 मार्च 2020 रोजी न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले. या प्रकरणात न्यायालयाने दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तर या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.